रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून गोष्ट इथे संपली नाही नावाची कथा. माझ्या मित्राचा मुलगा अभिजित पाच वर्षापूर्वी दहावी पास झाला. त्याला पंच्याऐंशी टक्के मार्क मिळाले. रिझल्ट कळल्यावर त्याची थोडी निराशाच झाली. आपला पहिल्या तिसांत नंबर तिसांत नंबर लागेल अशी त्याला खात्री होती. तो मूळचा बुद्धिमान होताच, शिवाय त्याने रात्रंदिवस झटून अभ्यासही केला होता. बोर्डात वर नंबर यायला नुसती हुशारी पुरत नाही, परीक्षेचं तंत्रही अवगत असावं लागतं आणि ते नेमकेपणाने शिकवणाऱ्या काही मोजक्याच शाळा असतात. वर्गात नेहमी पहिला नंबर असूनही दहावीमध्ये अभिजितने शाळा बदलली आणि तो बोर्डात हमखास चमकणाऱ्या शाळेमध्ये गेला. तरीही का कुणास ठाऊक त्याला पहिल्या तिसाच्या यादीत येता आलं नाही. तो थोडा हिरमुसला झाला. मग त्याने एखाद्या चांगल्या कॉलेजमधून बारावी करून इंजिनिअरिंगची डिग्री मिळवायचं ठरवलं. पण माझे मित्र म्हणजे त्याचे वडील त्याला म्हणाले, बघ बुवा, समजा बारावीला तुला कमी मार्क मिळाले तर इंजिनिअरिंग राहूनच जाईल. त्यापेक्षा आत्ताच डिप्लोमाला ॲडमिशन घेऊन टाक. त्याचं म्हणणं तसं बरोबर त्यांचं म्हणणं तसं बरोबर होतं. घरातच त्यांचं घरातच त्याचं उदाहरण होतं. अभिजितचा मोठा भाऊ एस एस सी चांगल्या मार्कांनी पास झाला होता, पण बारावीला कमी मार्क मिळाल्यामुळे त्याला इंजिनिअरिंगचा नाद सोडून द्यावा लागला होता. म्हणून वडिलांचं ऐकून अभिजितनं काहीशी मनाविरुद्ध जवाहरलाल अमीरभाई पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटला ॲडमिशन घेतली. मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या डिप्लोमासाठी. खरं तर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगलाच जायचं त्याच्या मनात होतं, पण तिथं जागा नव्हती. आश्वासन मात्र मिळालं की पहिल्या वर्षी चांगले मार्क मिळवून दाखवल्यास शाखा बदलून मिळेल. अभिजितनं पुन्हा इमानदारीत अभ्यास करून पहिल्या वर्षी बहात्तर टक्के म्हणजे उत्तमच मार्क मिळवले. वर्गात त्याचा नंबर दुसरा आला. त्याला सहजपणे इलेक्ट्रिकलला प्रवेश मिळाला. त्याच्या वर्गात त्याच्यासारखे दहावी पास झालेले सहा विद्यार्थी होते. आणखी बारा विद्यार्थी बारावीनंतर इंजिनिअरिंगला प्रवेश न मिळाल्यामुळे त्याच्या वर्गात आले होते. त्यांना दोन वर्ष विषयाची मूलतत्व शिकवली गेली होती. शिक्षक शिकवायचे ते या मुलांच्या पातळीवरून. अभिजितसारख्या दहावीनंतर तडक आलेल्या मुलांची मग पंचाईत व्हायची. त्यामुळं या सहा जणांना सेक्शनल प्र प्रॅक्टिकल्सच्या तीनही परीक्षांना कमी मार्क मिळाले. शिवाय फर्स्ट इयरनंतर विषय बदलल्यामुळे त्या वर्षीचा मटेरियलचा पेपरही राहून गेला.
भरीत भर म्हणून अभिजितला त्या वर्षी कावीळ झाली. थोडं बरं वाटताच लगेच तो कॉलेजला जायला लागला. त्यामुळे आठवड्याभरातच कावीळ उलटली आणि डॉक्टरांनी विश्रांती घेण्याची सक्ती केली. काही दिवस कॉलेजला जाणं अशक्य झालं. या सगळ्या घोळात त्याचे त्या वर्ष त्याचे त्या वर्षीचा वर्कशॉपचा आणि आदल्या वर्षीचा मटेरियलचा असे दोन पेपर्स मागे राहिले. ते भरून काढण्याची सोय नव्हती, कारण इतर कॉलेजप्रमाणे अमीरभाई पॉलिटेक्निकमध्ये एटीकेटीची सवलत नव्हती. दरवर्षी फक्त सहाच विषय पुरे करायचे. म्हणजे आदल्या वर्षीचा विषय केला तर यंदाचा मागे ठेवणं भाग असायचं. कॉलेजच्या या नियमापैकी जीवापाड अभ्यास केला तरी वर्ष बुडू न देणं अशक्यच होतं. अभिजितने नापास न होता तीन वर्षे काढली तरीही त्याचे व दोन विषय मागे राहत होते. म्हणून त्यानं कॉलेजला आपली केस विचारात घेण्याची विनंती केली. एक वर्ष कॉलेजने त्याला विचाराधीन ठेवलं. कॉलेजात हजेरी न लावता तो घरीच राहून अभ्यास करू लागला. वर्षाच्या शेवटी त्याला कळलं की आणखी दोन वर्ष घालवली तरच आपल्याला डिप्लोमा मिळेल. मध्यंतरी तो आपल्या काही मित्रांना आर्किटेक्चरच्या अभ्यासात मदत करू लागला होता. कुठे त्यांचे प्लॅन्स काढून दे, कुठे मॉडेल्स करून दे, असं करता करता त्याला आर्किटेक्चरमध्ये गोडी तयार झाली होती. आपणही आर्किटेक्चरला जायला हवं होतं असं वाटू लागलं होतं. अजूनही जाता आलं असतं, पण त्यासाठी परीक्षा देणं भाग होतं, म्हणजे आणखी एक वर्ष. अभिजितने घ्यायला कठीण असा निर्णय पटकन घेऊन टाकला. चार वर्ष वाया गेली तरी चालेल, पण आपल्या आवडीचं क्षेत्र निवडायचं असं त्याने ठरवलं. माझ्या मित्रानेही दुसऱ्या एखाद्या बापाने केला असता तसा विरोध त्याला केला नाही. अभिजितने पुन्हा बारावीची परीक्षा दिली, परंतु त्या विषयांशी संबंध तुटल्यामुळे आणि मानसिक आंदोलनामुळे त्याला मिळाले मिळावेत तेवढे मार्क मिळाले नाहीत. फक्त पासष्ट टक्के मिळाले आणि एक नवा संघर्ष सुरू झाला. अत्यंत हुशार, अभ्यासू, इंजिनिअरिंगच्या डिप्लोमासाठी तीन वर्ष खपूनही स्वतःचा काही दोष नसताना त्याला मुकलेला, आर्किटेक्चर आर्किटेक्चरच्या आवडीसाठी चार वर्ष मागे जायला तयार असलेला, खरोखरीच त्या विषयाच्या शिक्षणाची ओढ लागलेला असा मुलगा प्रत्यक्षात मात्र वर्षभर अभ्यास न केल्यामुळे फक्त पासष्ट टक्के मार्क मिळालेल्या इतर मध्यम बुद्धीच्या मुलांबरोबर आर्किटेक्चरच्या प्रवेशासाठी रांगेत उभा राहिला. सगळीकडे आर्किटेक्चरची विद्यालय विद्यार्थ्यांनी तुडुंब भरलेली होती. त्या विद्यार्थ्यांमध्ये ऐंशीच्या वर मार्क मिळवणारे होते, देणग्या देणारे होते आणि वशिलेवालेही होते. अभिजीत यातल्या कुणातच बसणारा नव्हता. त्याची खरी योग्यता त्याच्या मार्कांवरून कळण्यासारखी नव्हती आणि त्याची आर्किटेक्चरला जाण्याची दुर्दम्य इच्छा, त्यासाठी केलेला चार वर्षांचा त्याग हे लक्षात घेण्याची कुणाला गरज वाटत नव्हती. हे ओळखून अभिजीतने आपणहून कुणाकुणाकडे शब्द टाकायला सुरुवात केली. निकालाच्या दुसऱ्याच दिवशी तो आपल्या जवळच्या नगरसेवकांना जाऊन भेटला. त्यांनी सांगितलं, तू कॉलेजचा ॲडमिशन फॉर्म भर आणि झेरॉक्स माझ्याकडे आणून दे. तुला प्रवेश मिळालाच म्हणून समज. फॉर्म भरताना अभिजीतचा क्रमांक सोळावा होता. शिवाय नगरसेवकांचं आश्वासन. प्रवेशाच्या खात्रीनेच त्याने नगरसेवकांना झेरॉक्स दिली. त्यांनी कॉलेजच्या माजी प्राचार्यांना त्या झेरॉक्सवरच चिठ्ठी लिहून दिली. हे प्राचार्य कॉलेजच्या चार संस्थापकांपैकी एक. अभिजीत त्यांना जाऊन भेटला. कॉलेजच्या प्रवेश परीक्षेला बसला. त्याचं ड्रॉइंग उत्तम आलं होतं. सामान्य ज्ञान, इंग्रजी हे पेपर्सही इतर कित्येकांपेक्षा अधिक चांगले लिहिले गेले होते. पर्सनल इंटरव्ह्यू तर फारच चांगला झाला होता. प्रश्नांची उत्तरं त्याला अचूक देता आलीच होती. शिवाय परीक्षकही त्याच्याशी खूप जवळकीने बोलले होते. असाच आणखीही दोन कॉलेजात अनुभव आला. परीक्षा चांगल्या झाल्या, इंटरव्ह्यू देखील. सगळीकडे त्याचा नंबर वेटिंग लिस्टवर तेरावा पंधरावा असा होता. प्रवेश मिळण्याची जवळजवळ खात्री होती. वेटिंग लिस्टवर असलेला अभिजीत त्यानंतर मात्र थांबूनच राहिला. कॉलेज सुरू झालं तरीही त्याला प्रवेश मिळालाच नाही. दोन तीन वेळा तो माजी प्राचार्यांना जाऊन भेटला. त्यांनी दरवेळेस धीर धर, तुझं काम होईल असं सांगितलं. नगरसेवकांनीही असेच आशीर्वाद दिले. मात्र कॉलेजमध्ये कुणीही त्याची फी स्वीकार स्वीकारित नव्हतं. एक एक करताना वेटिंग लिस्टवरच्या जवळजवळ सर्वच मुलांना प्रवेश मिळाला. फक्त तीन चार मुलंच काय ती शिल्लक राहिली. अभिजीतची आशा बळावली. वडिलांना बरोबर घेऊन तो एका राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांकडे गेला. अभिजीतच्या वडिलांची त्यांच्याशी चांगली मैत्री होती, तरीही आजवर त्यांनी त्यांच्याकडे कधी शब्द टाकलेला नव्हता. यावेळी मात्र मुलाच्या आयुष्याचा प्रश्न आहे म्हणून त्यांनी प्राचार्यांना चिठ्ठी द्या अशी विनंती केली. पुढाऱ्यांनी प्राचार्यांना फोन केला. प्राचार्य म्हणाले, त्याला माझ्याकडे पाठवा, जागा रिकामी होताच मी त्याला घेतो.
कॉलेजात नाव नसूनही अभिजीत रोज कॉलेजात जात राहिला. नोटीस बोर्ड पाहत राहिला. माहिती काढत राहिला. त्याला कळलं कळलं की एका मुलाला मेडिकलला ॲडमिशन मिळाली म्हणून तो तिकडे गेला. त्याच्या जागी घेता येईल का म्हणून अभिजीतने प्राचार्यांकडे चौकशी केली. ते म्हणाले, उद्या सांगतो. आज आपल्या प्रवेशाचं नक्की झालं असं वाटून अभिजीत उत्साहाने कॉलेजात गेला. प्राचार्य म्हणाले, सुपरिंटेंडंटना भेट. सु अभिजीत सुपरिंटेंडंटकडे गेला. ते म्हणाले, सॉरी, सीट आहे असं वाटलं होतं, पण आता ती भरली. पण भरेल कशी? कालच तर मी कालच तर ती मोकळी झाली. मला प्राचार्यांनी आजच बोलावलं होतं. अभिजीत काकुळतीने म्हणाला. त्याचं काय आहे, पुढे जागा रिकाम्या होतील या भरवशावर आम्ही काही मुलं अधिकच घेऊन ठेवलेली असतात. हळूहळू अभिजीतचा धीर खचू लागला. जवळजवळ रोजच तो कॉलेजला जात असे. वर्गात मात्र बसू शकत नव्हता. प्राचार्यांना भेटणं, सुपरिंटेंडंटना भेटणं हे चालूच होतं. सोमवारी सांगितलं जाई, गुरुवारी नक्की कळेल. गुरुवारी मंगळवारचा वायदा, मंगळवारी शुक्रवारचा. मधल्या वारी देखील अभिजीत कॉलेजात जायचा. कुणी नाव मागे घेतलं, दुसऱ्या कॉलेजात गेलं असं कळायचं. अभिजीत मात्र धावाधाव करायचा, पुढाऱ्यांना भेटायचा, नगरसेवकांना भेटायचा. ते कॉलेजात फोन करायचे. प्राचार्य म्हणायचे, यावेळी नक्की पाहतो. अभिजीत आशेनं जाऊन त्यांना भेटायचा. प्राचार्य म्हणायचे, सुपरिंटेंडंटनी परस्पर दुसऱ्यालाच कोणाला घेतलं. ते असेच आहेत, पाहिजे ते करतात, माझंसुद्धा ऐकत नाहीत. सुपरिंटेंडंटना भेटावं तर ते म्हणायचे, प्राचार्यांनी स्वतःच सही केलीय या ॲडमिशन फॉर्मवर. नुसता खो खोचा खेळ चालू होता आणि अभिजीत बिचारा धावत होता. कॉलेज सुरू होऊन दोन महिने झाले. सगळी वेटिंग लिस्ट संपली. कितीतरी नवीन मुलं घेतली गेली, पण अभिजीतचा नंबर आलाच नाही. माजी प्राचार्य म्हणाले, आता काही होणार नाही. नगरसेवक म्हणाले, आता फार उशीर झाला. पुढारी एका मोठ्या राजकीय रणधुमाळीत गुंतून गेले. अभिजीतच्या निराशेला पारावार राहिला नाही. अभ्यास करायचा अभ्यास करण्याची, फी भरण्याची तयारी असतानाही केवळ प्रवेश मिळाला नाही म्हणून आपलं शिक्षण अर्धवटच राहणार असं वाटून पायांखालची जमीन सरकू लागली. आपण वडिलांना कष्ट देतोय, फुकट जन्मलो आपण, असे काहीतरीच विचार त्याच्या मनात यायला लागले. आता कॉलेजात जाऊन माहिती काढणंही त्याने बंद केलं. मित्रमंडळींनाही तो भेटेना.
अति धावाधाव केल्यामुळे तो थकून गेला होता. त्यातून मनाचीही उभारी न राहिल्यामुळे तो आजारी असल्यासारखा दिसू लागला. ज्याचा त्या शिक्षणावर अधिकार आहे त्याला ते मिळत नाही हे आम्हाला पाहवेना. आम्ही प्राचार्यांना जाब विचारायला गेलो. पण काय विचारणार? प्राचार्य अत्यंत गोडपणे म्हणाले, पुढल्या वर्षी नक्की प्रवेश देतो. त्याला म्हणावं, एवढं हे वर्ष, चार वर्ष गेली तिथे पाच. आपल्यावर एवढा अन्याय का हे अभिजितला कळत नव्हतं. नशिबाने आणखी दोन महिन्यांनी वाशीला एक नवीन कॉलेज उघडलं. पुढाऱ्यांच्या पक्षातल्या प्रतिस्पर्ध्यांनी तिथं चिठ्ठी दिली. दोन दिवसात नऊ हजार रुपये फी भरली तर प्रवेश मिळत होता. अभिजितने लगेच पैशांची जमवाजमव केली आणि प्रवेश घेतला. आधीच्या कॉलेजमध्ये वेटिंग लिस्टवर असलेला एक मुलगा या कॉलेजात आला होता. तो अभिजितला म्हणाला, मला आधीच्या कॉलेजात प्रवेश मिळत होता, पण त्यासाठी ते दीड लाख मागत होते. अभिजितच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. वेटिंग लिस्टवर नवी नवी मुलं कुठून येत होती आणि त्याचा स्वतःचा नंबर कायम कसा मागे पडत होता याचा त्याला उलगडा झाला. त्यांनी माझ्याकडे कधीच पैसे मागितले नाहीत, तो त्या मुलाला म्हणाला. मी मध्यमवर्गीय महाराष्ट्रीय होतो. मला प्रतिष्ठित मराठी नागरिकांचा पाठिंबा होता. मग ते माझ्याकडे पैसे कसे मागतील? पण पैसे मिळाल्याशिवाय ते मला प्रवेश तरी कसा देतील? गोष्ट इथे संपली नाही. ती भविष्यात संपेल. तिच्या शेवटाच्या तीन शक्यता आहेत. एक, अभिजितचा शिक्षण संस्थांवरचा विश्वास कायमचा उडेल. दोन, अभिजित आपल्यासारख्या उडालेल्या त आप दोन अभिजित आपल्यासारख्या अडलेल्या तरुणांना नेहमी मदत करील. तीन, तो स्वतः पैसे मिळवण्याचे असे आडमार्ग अक्कल हुशारीने शोधून काढेल. पाहूया अभिजित काय करतो ते. कथा समाप्त.